पद्धतीचे एक भव्य मॉल व्हावं, ज्याच्यात माझी आणि ताईची कल्पना एक सारखी निघाली की अगदी मल्टीप्लेक्स पासून सगळं. मला तेच करायचं होतं. मी अनेक जणांशी चर्चा केली, छोटे मोठे व्यापारी जे छोटे छोटे दुकान करून बसलेत, मी त्यांना म्हणलं की मी अख्खा एक फ्लोअर तुम्हाला देतो. अनेक जणांना म्हणलं की मी या व्यवसायासाठी एक फ्लोअर देतो. असा एक भव्य मॉल आपण डिझाईन करू आणि मार्केट रेटपेक्षा, मार्केटमध्ये जर एक रुपया किराया असेल, लीज असेल, तर आपण साठ पैशामध्ये त्यांना ती जागा लीजवर देऊ, ज्याच्यानी तुमचा ऑलरेडी याच्यातच दहा ते पंधरा टक्के फायदा होईल. तर अशांनी सुद्धा पुढे जर आलं तर तेच एक मॉल सुद्धा आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचा म्हणण्यापेक्षा शेवटी कृषी उत्पन्न बाजार समिती ही व्यापारी, शेतकरी आणि हमाल मापाडी यांची धरून आहे, म्हणून ते सुद्धा व्यापाऱ्यांसाठी फार मोठं एक दालन होईल अशी माझी इच्छा आहे. आपण पुढे आलात तर ते सुद्धा फार चांगल्या प्रकारे.